या गावामध्ये जाधव वस्ती येथील सर्व प्रमुख मान्यवर कार्यकर्ते, तरुण मित्र या सर्वांनी रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित राहिलात. स्वतः या ठिकाणी महाराज साहेब उपस्थित आहेत, त्याबरोबरच बापू ज्यांनी अतिशय आता तडाखेबंद भाषण केलं, सुखदेव बेलदार बा पाटील, कांतीलाल बेलदार पाटील, कुमारराव शेटगे, पोपटराव बुरुंगले, लालसाहेब खताळ, राहुल येवरे, छगनराव खोकरे, बाळासाहेब मुळीक, बाळासाहेब मिंड, रावराम चव्हाण, दत्तात्रय जाधव, निलेश भोईटे, महादेवराव जाधव, सुभाषराव गोडसे, माधवराव जाधव, मयूर जाधव, सदाशिव जाधव, ज्ञानदेव जाधव, मयूर जाधव, शु शुभम सुगंध चव्हाण, हितेश जाधव, उमेश जाधव, सुदीप जाधव, सुशांत शिंदे, अजित निंबाळकर, सागर निंबाळकर, निखिल निंबाळकर आणि आपण सर्व अजित डंबेत ते सर्वच मान्यवर मिंट साहेब आहेत, भगत साहेब आहेत, सर्वता सर्वांची नावं घेत नाही मी आपण, म्हणजे गोठे साहेब आहेत आणि आपण माझे पत्रकार दादासाहेब चोरमले, काकासाहेब खराडे, आमचे शेख साहेब आणि सर्व उपस्थित आपण या ठिकाणी जाधव वस्तीवर सर्व ग्रामस्थ, तरुण मित्र, तुमच्या महिला भगिनी आणि उपस्थित तरुण मित्र, बंधू भगिनी, या ठिकाणी महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी काम करण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल मी सुरुवातीला आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि एकंदर आपल्या तालुक्याची असणारी सध्याची परिस्थिती काय आहे या या बाबतीमध्ये मनोगत व्यक्त केलं. आपल्या सर्वांना कल्पना आहे की या तालुक्यामध्ये गेले तीस पस्तीस वर्ष रामराजे साहेब, आदरणीय बाबा श्री संजय बाबा, पेटू बाबा, सर्वच राजकुटुंब, मी तसं सुरुवातीला कैलासवासी मल्हारराजांच्या काळापासून आपण तो भाग सोडून द्या, परंतु ज्यावेळेस राजे गटाचं पुनर्स्थापना झाली, गटाचं पुनर्जीवन झालं एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून, तेव्हापासून आज जर आपण बघितलं तर या तालुक्यामध्ये या तालुक्याच्या सर्वसामान्यांच्या माणसा सर्वसामान्यांच्या विकासासाठी, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आर्थिक बदल होण्यासाठी खऱ्या अर्थानं कष्ट जर कोणी घेतलं असेल तर ते रामराजे साहेब असतील, बाबा असतील, ते संपूर्ण राजू कुटुंब यांनी घेतलं.
आणि म्हणून आपण सर्वांनी एक लक्षात घ्या, तीस पस्तीस वर्षापूर्वीचा असणारा आपला तालुका आणि आज आपला असणारा तालुका यामध्ये आपण जर एक तुलना जर केली तर निश्चितपणे आपल्या लक्षामध्ये गोष्ट येईल. तर गावागावामध्ये आपण जाऊन आपण बघितलं तर प्रत्येक गावामध्ये आपण कशी अनेकांनी उल्लेख केला, पाण्याच्या टाकीचं काम झालं, रस्त्याचं काम झालं, अंगणवाडी असेल, ही सगळी जी कामं आहेत ती कुणामुळे आणि कशामुळे झाली याचा आपण सर्वांनी विचार करा. आणि हे सगळं गावामध्ये विकास कामं झालीच, पण त्याबरोबर ज्या तालुक्यामध्ये शांतता सुव्यवस्था ठेवण्यासाठी जर कोणी गावामध्ये लोकांच्या मध्ये ऐक्य घडवून आणलं असेल तर ते रामराजे साहेब राजे कुटुंबाने बाबांनी केलं. आणि या तालुका शांततेमध्ये कशा रीतीने राहील याही बाबतीमध्ये लक्ष घातलं. फक्त आपल्या माणसाला जीवन जगण्यासाठी केवळ पैसा आवश्यक नसतो, तर सुख शांती समाधान हे गरजेचं आहे. आणि ते जर खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये कोणी जर प्रस्थापित केलं असेल तर ते राजकुटुंबाने केलंय. आज काय झालं की थोडंसं एक जाहिरातीचं युग आहे आणि त्यामुळे लोकांना काही गोष्टी या लगेच खऱ्या वाटतात. यूट्यूबवर एखादं भाषण केलं किंवा मोबाईलमुळे आपण सगळे यूट्यूब बघतो, आपल्याला लगेच सगळ्या गोष्टी खऱ्या वाटतात आणि आपण लगेच लोक लोकांची दिशाभूल होते, लोक फसतो. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आज जे काही चाललंय ते केवळ ही लोकांची तात्पुरती दिशाभूल झाली आणि त्यामुळे या तालुक्यामध्ये आपला तालुका हा आज ज्या परिस्थितीमध्ये जातोय, मगाशी बापूंनी उल्लेख केला, तुमच्या गावातल्या अधिकाऱ्यांचा उल्लेख केला, पण या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत त्या सर्व होण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला रामराजे साहेब बाबांनी जे कष्ट घेतले त्या कष्टावर भविष्यामध्ये जर असं चालू राहिलं तर निश्चितपणे या कष्टावरती पाणी पडल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काय कष्ट राजे कुटुंबाने घेतले, महाराज साहेबांनी घेतले, बाबांनी घेतले, ते संपूर्ण व्यर्थ जाण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आपला ह्या तालुका जो मागे जाऊ पाहतोय तो मागे न जाण्यासाठी ज्या विकासाची रामराजे साहेबांनी बाबांनी गती दिली होती ती गती वाढवण्यासाठी, ती कायम ठेवण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली तालुका एकसंधपणे राहिला पाहिजे. तर या तालुक्यातल्या सगळ्या संस्था, सहकारी संस्था असतील, राजकारण समाजकारण या तालुक्यातलं जर नीटपणे चालायचं असेल तर रामराजे साहेबांशिवाय राजे कुटुंबाशिवाय पर्याय नाही. आज आपण परिस्थिती बघितली, सगळं समोर जर आपण बघितलं काय समोर काही नाही, फक्त बप्पीबाजपणा, जाहिरात, दहशत, दमदाटी या सगळ्या गोष्टी समोर आहेत.
हे समोर जे आहे ते मृगजळ आहे, त्यातलं खरं काही नाही. मगाशी ते उल्लेख केला त्या घरकुलाचा, खरी परिस्थिती. आता घरकुलाचा म्हणून मी सांगतो, घरकुलाची यादी तीन चार वर्षापूर्वीची, म्हणजे जवळ त्याला पाच वर्ष झाले असतील. त्या पाच वर्षामध्ये केंद्रानं एकही पैसा घरकुलासाठी दिला नाही. तीच पाच वर्षाची यादी, आता पैसा आला आणि त्यामुळे तीच यादी पाच वर्षाची मंजूर झाली. आणि सध्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी काय सांगतात की आम्ही यादी मंजूर केली. ह्या नको त्या गोष्टी, साध्या साध्या गोष्टी या, हे आपल्याला कळलं पाहिजे. या साध्या साध्या गोष्टी त्याचं श्रेय घेत आहेत ते. मी परवाही सांगितलं की या तालुक्यामध्ये मी सगळेच आजपर्यंत अजूनही नवीन लोकप्रतिनिधी आहे त्यांना एकही पैसा आला नाही. जे काय सगळी जी कामं आहेत, पुलाची असतील, रस्त्याची असतील, फलटण नगर परिषदेची कामं असतील, ती सगळी कामं ही रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या माध्यमातून ही सगळी पत्र कोण असू, पत्राची काय हे नसते, ते रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही जवळ त्यांच्या महाराष्ट्र सगळी कामं झालीत, मंजूर कामं झालीत आणि तीच कामं त्याच कामाची नारळ फोडतायत ते. नवीन एकही काम त्यांनी आतापर्यंत आणलं नाही. आणि त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी आपण लक्षामध्ये घेतल्या पाहिजेत. आपली दिशाभूल होऊ न देता, मला ते कारखान्या बाबतीमध्ये मला ते बेलदार पाटील बोलले, सुखदेव पाटील बोलले, इलेक्शन येईल त्यावेळेस आपण बोलू. पण खऱ्या अर्थानं मुख्य विषय जर कुठला असेल पाटील तर पाण्याचा विषय. पाण्याचा विषय आपल्याला माहिती आहे की मागच्याच म्हणजे आठ दहा दिवसापूर्वीच यातली काय प्रमुख मंडळी तुम्ही गेला होता, ते महाराज साहेब अधिक त्यामध्ये बोलतील. पण मला सांगा, पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला जे जादा पाणी जे मिळते निरा देवघरचं, तेही रामराजे साहेबांच्याकडून पाणी मिळते. निरा देवघरचं पाणी मिळते, निरा देवघर धरण झालं म्हणून ते पाणी मिळते. तर धरण झालं नसतं ते पाणी आंध्रकंडला वाहून गेलं असतं. त्यामुळे कृष्णा खोऱ्याचं खऱ्या अर्थानं कृष्ण आपल्याला माहिती की निर्मिती जर कोणी केली असेल, त्याला प्रमुख जर कारणीभूत कोण असेल तर ते रामराजे साहेब आहेत. आता आता कोणी संचालक होतंय, कोणी काय होतंय त्याला महत्व नाही. म्हणजे कृष्णा खोरे म्हणलं की कुणाचं नाव पुढे येतं तर रामराजे साहेबांचं, दुसरं कोणीही नाही. कुणी दहा दिवसाचं संचालक होतं, कुणी पंधरा दिवसाचं होतं, कुणी महिन्याचं, असे अनेक होऊन गेले. परंतु खऱ्या अर्थानं काम जर कोणी केलं तर राम रामराजे साहेबांनी ते काम केलंय, निरा देवघर असेल, धोंबलकवडे असेल. आणि त्यामुळे ही सगळी कामं आपण थोडंसं लोकांपुढे मांडायला कमी पडलो आणि नवीन जी पिढी आहे त्या पिढीपुढे आपण सांगायला कमी पडलो आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये थोडंसं काही चुका झाल्या. मला एक सांगायचं की पाणी बाबतीमध्ये आपण जर बघितलं तर हे पाणी हे रामराजे साहेबांच्या मुळेच आपण आपल्या फलटण तालुक्याला किती ऊसाचं क्षेत्र वाढलंय. आज मला वाटतं सतरा अठरा वीस लाखापेक्षा अधिक टन ऊस आपल्या तालुक्यामध्ये कशामुळे झाला? जर पाणी नसतं तेवढा ऊस वाढला असता का? साधा पण विचार करा.
आणि हे पाणी सुद्धा जे टिकवून ठेवले ते रामराजे साहेबांच्यामुळेच. आज ते मला सांगतात की गेल्याच इलेक्शनच्या पूर्वी ते काय म्हणत होते की बारामतीने पाणी चोरलं, बरोबर आहे. आता मी परत त्यांची मुलाखत ऐकली, ते म्हणले निरा देवघरमध्ये पाणी शिल्लक आहे म्हणून ते वापरतात. आम्ही तेच सांगत होतो ना, रामराजे साहेब तेच सांगत होते की पाणी का वापरतात, ते शिल्लक आहे म्हणून वापरतायत. निरा डावा कालवा वापरतोय आणि उजवा वापरतोय. पण ते त्यावेळेस लोकांना खरं वाटलं नाही. आज ते सांगतात की म्हणजे लक्षात घ्या की माणूस कसा बदलतो, भूमिका कशी बदलते हे लक्षात घ्या. रामराजे साहेबांनी, बाबांनी असेल, आम्ही सर्वांनी भूमिका बदलली नाही. आम्ही इलेक्शन आधी तेच सांगत होतो, आताही तेच सांगतोय, तर त्यांनी भूमिका बदलली. याचा अर्थ आपण लक्षात घ्या की कोण सत्तेसाठी, स्वार्थासाठी कोण खोटं बोलतोय हे आपण लक्षात घ्या. आणि मग भविष्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सरळ करण्यासाठी या तालुक्यामध्ये जे विकासाचं पर्व होतं ते विकासाचं पर्व पुन्हा सुरू करण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने एकसंघपणे काम करण्याची गरज आहे. खरं तर राजागावचं मनापासून, राजागाव तर पहिल्यापासून महाराज साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिले. तुमची जिल्हा परिषद इलेक्शन बापूंची असू द्या, पंचायत समिती असू द्या, या सगळ्या इलेक्शनमध्ये राजाळगाव हे नेहमीच महाराज साहेबांच्या बाबांच्या पाठीशी उभं राहिले. पण ग्रामपंचायतीमध्ये थोडं काय घोटाळा होतो तो आता भविष्यामध्ये आप-, अपेक्षा आहे की तो इथं घोटाळा होणार नाही. पण जाधव वस्ती आता आपल्या तुमच्या महाराज साहेबांच्या पाठीशी आली, त्यामुळे निश्चितपणे आता भविष्य काळामध्ये राजा म्हणून आशा करूया आणि ग्रामपंचायत सोसायटी पासून त्या सगळ्या निवडणुकीमध्ये हे गाव हे महाराज साहेबांच्या पाठीशी निश्चितपणे उभं, खंबीरपणे उभं राहील. या बाबतीमध्ये निश्चितपणे आपण शंका बाळगायची गरज नाही. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला माहिती हेच की खरं तर मला सांगा तुम्ही समोर किती वेळ लोकांसाठी देतात देतात ते कारखाना विषय करा, कुठला प्रश्न त्यांच्या पुढे नेल्यानंतर त्यांनी लोकांचं समाधान केलं, लोकांना समाधान उत्तर दिलंय, असं घडलंय का? इथं लोकशाही आहे खऱ्या अर्थानं. महाराज साहेबांच्या इथं, बाबांच्या इथं कोणीही सामान्य माणूस येऊन बोलू शकतो, हक्काने भांडू शकतो, मागणी करू शकतो. समोर परिस्थिती आहे का याचा पण विचार करा. महाराज साहेबांनी कुणासाठी काम केलं आहे? शेतकऱ्यांसाठी काम केलंय, तरुणांसाठी काम केलंय. आज एम I D C सारखी कंपनी ती कुणामुळे इथं आली मला सांगा तुम्ही. आज केमिकल्स कंपनीमध्ये आणखी नवीन महिंद्रा लॉजिस्टिक कंपनी येते, युट्यूब ट्यूब इंडिया कंपनी, या सगळ्या कंपनीला येत आहेत आपल्या फलटणमध्ये. तर कुणामुळे येत आहेत आणि कुठली मुलं त्या तिथं काम करतायत याचा कोणी विचार केला पाहिजे. आणि त्यामुळे हे जे दिशाभूल राजकारण आहे यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. कोण खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याचा विकास करतोय, विकास केलाय, लोकांसाठी वेळ कोण देतोय, लोकांचे प्रश्न ऐकून कोण घेतोय, समजून कोण घेतोय, ते कोण सोडवतोय, हे आपण लक्षात घेण्याची गरज आहे. आणि हेच आपल्या लोकांपुढे मांडण्याची आवश्यक आवश्यकता आहे. खरं कारखान्या बाबतीमध्ये इलेक्शन येईल त्यावेळेस बोलू आपण. पण मला सांगा की आत्ता ही पंधरा वर्ष वीस वर्ष ही जी आता लोक बोलतायत ते कुठं होती, ते आत्ताच जागे का झाली? कसे लोकांना कसं सत्ता दिसायला लागली समोर की नाही बोललं तरी अंगात त्यांच्या संचारत वीस वर्ष कारखान्याचा विषय नाही, कुणी नाव घेतलं नाही. आणि आता जे कारखान्यावरती बोलतायत ते, आणि विशेषतः ज्यांनी कारखाना नुकसान केलं तशा लोकांना घेऊन ते आपल्या पुढे येत आहेत. साखरवाडी कारखाना आपल्या सर्वांना माहिती आहे की साखरवाडी कारखान्याची काय परिस्थिती होती, ती कोणी परिस्थिती सुधारली. आज शेतकऱ्याला एवढं योग्य दर मिळतोय, कामगाराला वेळेवरती पगार मिळतोय. या सगळ्या गोष्टी साखरवाडी परिसर आज आपण बघितलं एक सुजलाम सुफलाम परिसर आहे. हे कुणामुळे झाला आणि भकास कुणामुळे झाला होता याचा आपण विचार केला पाहिजे. त्यामुळे निश्चितपणे मला एक लोकांची अपेक्षा असणं चुकीचं नाही की लोकांचे पालन करते रामराज साहेब राजू कुटुंब आहे, लोकांनी अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे. पण आज एक अपेक्षा आहे की कमीत कमी ज्यांनी चुका केल्या त्यांना दोष तर दिला पाहिजे. म्हणजे दोष बी यांनाच, हे कुठं चुकतंय या याचा पण विचार केला पाहिजे. जो चुकलाय त्याला आपण चुकीचं म्हणलं पाहिजे, ते धाडस दाखवलं पाहिजे. त्यामुळे कारखाना श्रीराम कारखान्याचा पंधरा वीस वर्ष झालं ऊर्जा अवस्थेमध्ये आणला आणि आता हे लोक कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात बोलतायत, त्याला खरं तर बोलायचा अधिकारच नाही. मग अशा लोकांना आपण सावध राहिलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा रामराज साहेब नेतृत्व बळकट करून मला खात्री की निश्चितपणे आपल्या सर्वांना हा तालुका एका वेगळ्या दिशेला जो चाललाय तो निश्चित रामराज साहेबांच्या हातामध्ये सुखरूप निश्चित राहणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यासाठी आपण सर्वांनी भविष्यकाळामध्ये एकत्रपणे काम करावं. आपल्या गावातले मतभेद हे तात्पुरतं गावापुरतं मध्ये ठेवा, मतभेद हे असूच नाही, पण शेवटी ते काही शक्य होणार नाही, पण मतभेद गावापुरतं ठेवा. बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण तालुक्यामध्ये रामराज साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावा आणि राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. संपूर्ण जाधव ग्रामस्थांचं मनापासून त्याचं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.